कोल्हापुरातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाविरोधात महायुतीचे नेते एकवटलेत. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. हा महामार्ग शेतकऱ्यांचा हिताचा नसून यामुळे लोकसभा निवडणुकीलाही शक्तीपीठ महामार्गाचा जबर फटका महायुतीला बसलाय. त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्यासाठी सत्ताधारी आक्रमक झाले. याआधीच विरोधकांनी महामार्ग रद्द करण्यासाठी आंदोलन केलं होतं. आता अठरा जूनला महामोर्चा काढला जाणार आहे. त्यामुळे विरोधकांच्या महामोर्चाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळणार याची सत्ताधारी नेत्यांना जाणीव असल्यानं मोर्चापूर्वीच सत्ताधारी नेत्यांनी महामार्ग रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जोर लावला. यावेळी हसन मुश्रीफ यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी व्यापक जनआंदोलन उभारावं लागेल असा इशाराच दिला.
शेतकऱ्यांना रस्त्यावर यायचंय. नेते काय शेतकऱ्यांना रस्त्यावर आणत नाही, शेतकऱ्यांनी निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी पण त्या मोर्चामध्ये सहभागी आहे. एक शेतकरी म्हणून मी तिथं सहभागी आहे आणि शंभर टक्के तो मोर्चा झाला, त्याच्यावर सरकार त्या दखल घेतील आणि त्याच्यावर मग शंभर टक्के मला खात्री आहे की सरकार त्याच्यामध्ये मार्ग काढून ते रद्द करून पर्याय मार्ग करतील.
शक्तीपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे, कारण जवळजवळ बारा लोकसभेच्या जागा यामध्ये पराभूत झालेल्या आहेत. त्यातली कोल्हापूरमध्ये त्याचा एक परिणाम झालेला आहे, कारण याची काही त्या रस्त्याची आवश्यकता नाही. आता ज्या वेळेला, कारण दोन दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी थोडी नाराजी व्यक्त करून त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली. अजितदादा पवार थोडेसे नाराज होते, त्यामुळे हा विषय आम्ही काढू शकलो नाही.
Zee twenty-four Taas.